नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला आलेले आहे महाशिवरात्र आणि यंदाच्या शिवरात्रीचं काय खास वैशिष्ट्य आहे, यंदाच्या महाशिवरात्रीत पूजेचा शुभ मुहूर्त काय असणार आहे, निषिद्ध काल काय असणार आहे, महाशिवरात्रीबद्दलची संपूर्ण माहिती या एकाच एकाच व्हिडिओत चला जाणून घेऊया. मंडळी, हे तर सगळ्यांना माहिती आहे की महाशिवरात्रीची रात्र सर्वात महत्त्वाची असते. याच रात्री भगवान शिवशंकरांची पूजा केल्याने, त्यांचं स्तोत्र म्हटल्याने, भगवान शिवशंकरांच्या नावाचा जप केल्याने सर्व पापांचा नाश होतो, शिवलोकाची प्राप्ती होते, मनोकामना पूर्ती होते. इतका महत्त्वाचा महाशिवरात्रीचा दिवस असतो. चतुर्दशी तिथी दोन दिवसात विभागली असेल तर ज्या मध्यरात्री चतुर्दशी चतुर्दशी येत असेल ती शिवरात्र मानली जाते. यावरून शिवरात्रीचा काल निश्चय करताना दिवसाला महत्त्व नसून रात्रीला महत्त्व आहे हे लक्षात येईल. तर यंदाची महाशिवरात्र नक्की कधी असणार आहे? यंदा पंधरा फेब्रुवारी दोन हजार सर्व सव्वीस रोजी महाशिवरात्री आहे. अन्य व्रतांमध्ये पंचांगानुसार सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा आहे, परंतु महाशिवरात्रीत रात्रीला महत्त्व असतं. महाशिवरात्री व्रतामध्ये निषिद्ध कालाला महत्त्व आहे. या दिवशी करायचं शिवपूजन प्रदोष काळात रात्री केलं जातं. रात्रीचे समान पंधरा भाग केल्यानंतर केल्यानंतर त्यातील आठवा भाग तो निषिद्ध काल म्हणून ओळखला जातो. जेव्हा निषिद्ध काळात कृष्ण चतुर्दशी म्हणजे महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्याच्या चौदावी तिथी असेल तिला शिवरात्र म्हटलं जातं. माघ महिन्यात या शिवरात्रीला विशेष महत्त्व असल्याने ती महाशिवरात्र असते. आणि यंदा निषिद्ध काल आहे तो कधी असणार आहे तर पंधरा फेब्रुवारीला उत्तर रात्री बारा वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून ते एक वाजून अठरा मिनिटांपर्यंत हा नशी निषिद्ध काल असणार आहे. आता महाशिवरात्रीचा उपवास कसा करायचा आहे तर माघ वद्य त्रयोदशीला म्हणजे एक वेळ भोजन करून राहायचं आहे. चतुर्दशीच्या दिवशी सकाळी स्नान करायचं आहे, शिवपूजन करायचं आहे, व्रताचा संकल्प करायचा आहे. उपवास, पूजा, जागरण या तीन प्रमुख गोष्टींनी भगवान शिवशंकरांची उपासना करायची. रात्रीच्या चौथ्या प्रहरापैकी प्रत्येक प्रहरात वेगवेगळ्या पद्धतीने शिवपूजा केली जाते. तिला यामपूजा असंही म्हटलं जातं. पूजा करताना शिवाला विशेष प्रिय म्हणून बेल, आंबा या प सगळ्या पानांची पानं, झाडांची पानं वाहिली जातात. विशिष्ट व्रत केल्यानंतर त्याचं उद्यापन करता येतं. या काळात उपवास करणं, जागरण करणं या गोष्टी नकळत घडल्या तर व्यक्तीचा उद्धार होतो अशी अनेक लोकांची श्रद्धा आहे. महाशिवरात्रीला भगवान शिवशंकरांसाठी जलाभिषेक, रुद्राभिषेक केला जातो. घरच्या घरी जर तुम्हाला महाशिवरात्रीची पूजा तुम्ही करू शकता. या दिवशी भक्तिभावाने शिव आराधना केल्यास भगवान शिवशंकर प्रसन्न होतात, शिवभक्तांच्या सर्व कामना पूर्ण करतात असा उल्लेख पुराणांमध्ये येतो, धार्मिक कथांमध्ये येतो. महाशिवरात्र का साजरी केली जाते यामागे सुद्धा अनेक कथा सांगितल्या जातात. एक म्हणजे माता पार्वती आणि शिवशंकरांचा विवाह या दिवशी झाला होता असं काही कथांमध्ये सांगितलं जातं. काही कथांमधून असंही सांगितलं जातं की समुद्र मंथनातून निघलेला हलाहल याच दिवशी भगवान शिवशंकरांनी प्राशन केलं होतं आणि जगाला विनाशापासून वाचवलं होतं. हेच ऋण फेडण्यासाठी सुद्धा महाशिवरात्री साजरी केली जाते. पण एकंदरीतच या रात्री शिवतत्व जागृत असते पृथ्वीवरती आणि म्हणून त्या शिवतत्वाचा लाभ घेण्यासाठी भगवान शिवशंकरांची उपासना केली जाते. शिवरात्रीचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत. नित्य शिवरात्र, पक्ष शिवरात्र, महाशिवरात्र, योग शिवरात्र आणि महाशिवरात्र असे शिवरात्रीचे पाच प्रकार आहेत. यापैकी महाशिवरात्र सर्वश्रेष्ठ मानली जाते. रोजची रात्र ही नित्य शिवरात्र असते. शुद्ध चतुर्दशीची रात्र ही पक्ष शिवरात्र म्हणतात आणि प्रत्येक महिन्याच्या वद्य चतुर्दशीची रात्र ही मासिक शिवरात्र असते. म्हणजे महिन्याला येणारी शिवरात्र आणि योग समर्थाने निर्माण केलेली रात्र ही योग शिवरात्र मानली जाते. शिवरात्र कधी येते कळलं. शिवरात्रीचं महत्त्व. शिवरात्रीला आम्हाला उपासना करायची असेल तर आम्ही काय करावं? अगदी सोप्या काही उपासना आहेत. शिवरात्रीच्या दिवशी तुम्ही प्रदोष कालात भगवान शिवशंकरांची पूजा करून स्तोत्र मंत्राचं पठण करू शकता. जे स्तोत्र तुम्हाला येत असतील ते म्हणू शकता किंवा अगदी काही येत नसेल तर ओम नमः शिवाय हा मंत्र सगळ्यांना येतो. या मंत्राचा जप जेवढा जमेल तेवढा जास्त वेळा करू शकता. शिवलीलामृत हा प्रसिद्ध ग्रंथ आहे. ज्या शिवलीलामृतातील अकरावा अध्यायसुद्धा तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी पठण करू शकता. भगवान शिवशंकरांच्या या शिल शिवलीलामृत ग्रंथाला खूप महत्त्व आहे. हा ग्रंथ परंपरागत श्रद्धा दृष्टीत आहे. यामुळे या ग्रंथातला अकरावा अध्यायसुद्धा तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी पठण करू शकता आणि महाशिवरात्रीच्या या पुण्य पावनतिथीचा लाभ नक्की घेऊ शकता. ओम नमः शिवाय. धन्यवाद.